जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरु प्रदोष, म्हणजेच गुरुवारी येणारी प्रदोष, गुरुप्रदोषचे महत्त्व व गुरुप्रदोषची कथा कोणती आहे ती. बंधू भगिनींनो, गुरुवारी जी प्रदोष येते त्या प्रदोषला गुरुप्रदोष म्हणतात. गुरुप्रदोषाचे व्रत केल्याने उपासकांच्या शत्रूचा विनाश होतो. व्रतकर्त्याला सुख, शांती, स्थैर्य लाभते, त्याचा अभ्युदय होतो. या जगात वारांची, महिन्यांची व तिथींची जेवढी व्रते प्रचलित आहे त्या व्रतांमध्ये गुरुप्रदोष हे व्रत अतिशय श्रेष्ठ व ज्येष्ठ असे मानले जाते. तर मी तुम्हाला या व्रताची कथा सांगतो, तर आपण ऐकावी व वाचावी पुढील प्रमाणे. गुरुप्रदोष व्रत कथा. एकदा इंद्र व वृत्रासुर यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. त्यावेळी देवांनी दैत्य सेनेवर प्रखर हल्ला करून त्यांचा प्रचंड संहार केला. हे पाहून वृत्रासुर अतिशय संतापला. त्याने आसुरी मायेने अक्राळ विक्राळ रूप धारण केले. तेव्हा इंद्रादी सर्व देवांना भीतीने ग्रासले. वृत्रासुरावर विजय मिळवण्याकरता काय करावे असा प्रश्न सर्व देवांना पडला. त्यांनी देवगुरु बृहस्पतींना आवाहन केले. त्यांच्याशी विचार विनिमय केला. बृहस्पती म्हणाले, हे देवेंद्र, वृत्रासुर मोठा तपस्वी व कर्मनिष्ठ आहे. त्याने गंधमादन पर्वतावर उग्र तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. हा पूर्वजन्मीचा चित्ररथ नावाचा राजा होता. तुझ्या समीप जे सुरम्य वन आहे तेथे पूर्वी याचेच राज्य होते. आता साधू वृत्तीचे विचारवंत लोक येथे राहून तपश्चर्या करतात. भगवान श्री शंकर याचे दर्शन प्राप्त करून देणारी ही अनुपम तपोभूमी आहे. एके दिवशी चित्ररथ विमानात बसून कैलास लोकी गेला. त्याने शंकराचे दर्शन घेतले. त्यावेळी जगदंबा पार्वती त्याच्या वाम अंगावर बसली होती. हे दृश्य पाहून राजाला हसू आले. तो उपहासाने बोलला, हे प्रभू, आम्ही मायेने मोहित होऊन विषयामध्ये अडकून पडतो, स्त्रियांमध्ये आसक्त होऊन राहतो. पण एखादा देव आपल्या स्त्रीला आलिंगन देऊन सभेमध्ये बसलेला आहे, हे दृश्य देवलोकात कधी कधीच दृष्टीत पडत नाही.
त्याचे बोलणे ऐकून शंकरांना हसू अनावर झाले व ते म्हणाले, राजा, माझा व्यावहारिक दृष्टिकोन नेहमीच वेगळा असतो. त्यामुळे माझे वर्तन लोकांना विपरीत वाटते. मी जगाला वाचवण्यासाठी कालकूट नामक विष प्राशन केले. त्याचे भयंकर त्रास सहन केला, तरी तुमच्यासारखे साधारण लोक मला चेष्टेने हसतात, याला काय म्हणावे? पार्वतीला चित्ररथाचे बोलणे खटकले. ती संतापाने म्हणाली, दुष्टा, तू सर्वव्यापी महेश्वराबरोबर माझीही थट्टा केली आहेस. या दुष्कर्माचे फळ तुला भोगावेच लागेल. येथे सनक, सनंदन व सनतकुमार उपस्थित आहेत. विशुद्ध प्रकृतीची शास्त्रवेत्ते व तत्ववेत्ते विनम्रपणे उभी आहेत. ही थोर मंडळी अज्ञान नाहीसे झाल्यावर शिवभक्तातच रममाण झाले. यांना शिवाचे आचरण कधीच गैर वाटत नाही. त्यांच्या प्रत्येक कृतीतून लोककल्याणच होते, ही याची अनुभूती आहे. तू स्वतः ज्ञानी आहेस, चतुर आहेस, तरीही शिवाची थट्टा केलीस. या चुकीबद्दल मी तुला शासन करणार आहे. त्यामुळे भविष्यात केव्हाही तू साधू संतांच्या चेष्टेचे साहस करणार नाही. तू विमानातून खाली पडून राक्षस योनीत जन्म घेशील, असा तुला मी शाप देत आहे. जगदंबेच्या शापाने चित्ररथास राक्षसाचा जन्म मिळाला. तो त्वष्टा ऋषींच्या श्रेष्ठ तपोबलाने भूलोकी उत्पन्न झाला. पूर्वसंस्काराला अनुसरून लहानपणापासूनच शिव भक्ती करू लागला. त्याच्यावर भगवान शंकराचा वरदहस्त आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्याला जिंकू शकणार नाही. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही गुरुप्रदोष व्रत करून आधी शिवाला प्रसन्न करून घ्या. त्यानंतरच तुम्हाला वृत्रासुरावर विजय मिळवणे शक्य होईल. हे ऐकून इंद्रादिकांना मोठे समाधान वाटले. त्यांनी गुरु प्रदोष व्रताचे मोठ्या श्रद्धेने आचरण केले. त्यामुळे इंद्राला वृत्रासुरावर विजय मिळवता आला व देवलोकात शांती प्रस्थापित झाली. आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. वधूवरांचे गुणमिलन, कुंडली मार्गदर्शन, लग्नविषयक समस्या, नोकरीविषयक समस्या यासाठी खालील मोबाईल क्रमांकावर नक्कीच कॉल करावा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस. संचित तुळशीराम पवार, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्र, पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
मित्र हो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.